नमस्कार मैत्रिणींनो, Kitchen Queen Recipes तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण गुळांबा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. आंब्याचं सीझन सुरू आहे, कैऱ्या सगळीकडे आपल्याला उपलब्ध आहेत आणि हा गुळांबा जेवताना तोंडी लावण्यासाठी तुम्ही बनवून वर्षभरही ठेवू शकता. कैरीपासून आपण वेगवेगळे पदार्थ बनवू शकतो आणि पारंपरिक पद्धतीने बनवला जाणारा, आजी जशी बनवायची तशा पद्धतीने हा गुळांबा बनवणार आहे. खूप छान चवीचा बनतो. गुळांबा बनवत असताना थोडीफार जर टिप्स आहेत त्या जर फॉलो केल्या तर हा गुळांबा वर्षभर टिकतो, खराब होत नाही. आणि कधी कधी काय होतं, थोडासा ओलसरपणा त्यामध्ये राहिला किंवा आंबे जर आपण स्वच्छ पुसून कोरडे करून घेतले नाहीत किंवा जी प्लेट घेणार आहे तीही स्वच्छ कोरडी पाहिजे, त्यामध्ये थोडासा जरी ओलसरपणा असला तर बनवलेला गुळांबा जास्त दिवस टिकत नाही. जी काही आपण भांडी घेणार आहे ती कोरडी करून घ्यायची आहे, स्वच्छ पुसून घ्यायची आहे, त्यामध्ये थोडंही पाणी राहता कामा नये. तुम्ही ते पाहू शकता, एकदम कोरड्या करून मी कैऱ्या घेतलेल्या आहेत. आणखी एक टिप सांगायचं झालं तर तुम्ही गुळांबा बनवत असताना जर परिपक्व न झालेल्या कैऱ्या असतील, म्हणजे पाड न लागलेला जर आंबा असेल तर तुम्ही त्यापासून जर गुळांबा बनवला तरी तो गुळांबा खराब होतो. गुळांबा तुम्हाला वर्षभरासाठी जर साठवून ठेवायचा असेल तर पाड लागलेल्या आंब्यापासूनच तुम्ही तो गुळांबा बनवायला पाहिजे. मी ज्या कैऱ्या घेतलेल्या आहेत त्या मी जास्त दिवस किंवा वर्षभरासाठी टिकवून ठेवण्यासाठी बनवणार नाही, कारण मला अजून पाड लागलेल्या कैऱ्या कुठेही भेटलेल्या नाहीत. या ज्या कैऱ्या बाजारात विकत मिळतात त्या मी घेऊन आलेल्या आहेत. तात्पुरता आता करून जेवताना तोंडी लावण्यासाठी काहीतरी चटपटीत किंवा कैरीचा सीझन आहे तर कैरीचे पदार्थ बनवायला त्यासाठी मी हे बनवणार आहे आणि मुलांना पण खूप आवडतात, त्यामुळे मी म्हटलं चला तात्पुरतं आपण बनवूया. आत्ता खाण्यासाठी ठीक आहे, ज्या भेटतील त्या कैऱ्या घेऊन आलेली आहे आणि त्या कैऱ्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत आणि त्याची साल आपल्याला काढून घ्यायची आहे. तुम्ही ते पाहू शकता, हे ज्या काही कैऱ्या आहेत त्याची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. साल काढल्यामुळं जो आपण गुळांबा बनवणार आहे त्याला चव पण छान येते आणि कलर पण खूप छान येतो. त्यामुळे अशा पद्धतीने साल काढून घेतलेले आहे. तुम्ही इथे पाहू शकता, मी चार कैऱ्या घेतलेल्या आहेत, त्या छान अशा साल काढून त्याचे घेतलेले आहे. या कैऱ्या आपल्याला किसून घ्यायच्या आहेत. सर्व कैऱ्या छान अशा किसून घेत आहे. तुमच्याकडे जर बटाट्याचा चिवडा बनवण्यासाठी जी किसणी वापरतात त्या किसणीच्या साहाय्याने पण किस जर पाडला तर तो थोडासा मोठा पडतो. तुम्ही इथे पाहू शकता, या किसणीच्या साहाय्याने अशा पद्धतीने किस पडलेला आहे. कैऱ्या किसून झालेल्या आहेत. गॅसवरती कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. गुळांबा बनवत असताना कढई जाडबुडाची घ्या, शक्यतो स्टीलची कढई असेल तर तुम्ही ते वापरू शकता. जेवढा कैरीचा किस आहे तेवढ्या प्रमाणात आपल्याला गूळ घ्यायचा आहे. मग कैरी जर आंबट असेल तर तुम्ही कमी अधिक प्रमाणात घेऊ शकता. शक्यतो गुळांबा बनवत असताना तोतापुरी कैरी वापरायची, म्हणजे जास्त त्या आंबट नाही आणि गुळांबा छान चवीचा लागतो. पण जी कैरी आहे तीही घेतली तर गुळाचं कमी अधिक प्रमाण तुम्ही घेऊ शकता. कढई छान अशी तापलेली आहे, त्यामध्ये एक चमचा तूप घालायचं आहे.
तूप हलकंसं गरम झाल्यानंतर दोन लवंग त्यामध्ये घातलेले आहेत आणि एक दालचिनीचा तुकडा त्यामध्ये घातलेला आहे. याचा जो स्वाद आहे तो गुळांब्यात खूप छान लागतो. त्यामुळे त्यामुळे तुम्ही गुळांबा बनवत असताना थोडीशी दालचिनी आणि थोडीशी लवंग त्यामध्ये नक्की घाला, त्याचा स्वाद खूप छान लागतो. आणि हा जो कैरीचा आपण किस करून घेतलेला आहे तो आपल्याला तुपामध्ये छान असा परतून घ्यायचा आहे. थोड्या वेळासाठी तो परतून घ्यायचा आणि नंतर जो आपण तुम्ही यामध्ये साखरही घालू शकता किंवा गूळही वापरू शकता. जेवढा कैरीचा किस होता तेवढा आपण गूळ घेतलेला आहे, तो आता आपल्याला त्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. थोडीशी कोरडी होईपर्यंत कैरीचा किस छान असा परतून घेतलेला आहे, तुम्ही ते पाहू शकता. थोडंसं परतून झाल्यानंतर कैरीचा किस एकदम कोरडा झालेला आहे, त्यामध्ये आता गूळ मिक्स करून घ्यायचा आहे. आणि गुळांबा जो बनवणार आहे त्याला कलर थोडासा छान येण्यासाठी अशा पद्धतीचा क गूळ वापरायचा. थोडासा काळपट गूळ आहे तो नाही वापरायचा, मग त्याचा कलर पण चेंज होतो. मग तुम्ही गूळ किसून घेऊ शकता किंवा बारीक चुरून घेऊ शकता. गूळ छान असा जसजसा गरम होईल तसा तो वितळतो. गूळ जसा वितळतो तसा त्याचा पाक व्हायला सुरुवात होते किंवा त्या गुळाच्या पाकामध्ये कैरी छान अशी शिजली जाते. तुम्ही ते पाहू शकता, गूळ छान असा वितळलेला आहे आणखी आपल्याला थोड्या वेळासाठी शिजू द्यायचा आहे. गुळाच्या पाकामध्ये कैरीचा किस आहे तो छान असा शिजला जातो आणि त्याचा स्वादही त्यामध्ये उतरतो. खूप छान आंबट गोड चवीचा हा गुळांबा खूप छान टेस्टी लागतो. तुम्ही इथे पाहू शकता, मी हाताने चेक करून पाहिलेला आहे, चिकटपणा थोडासा वाटला की इथे आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हे मिश्रण थंड होण्यासाठी आपल्याला ठेवायचं आहे. त्यामध्ये थोडीशी वेलची पूड आणि जायफळ तुम्ही किसून घालू शकता. माझ्याकडे जायफळ नव्हतं म्हणून मी थोडीशी त्यामध्ये वेलची पूड घातलेली आहे. लवंग, दालचिनी आणि वेलचीचा जो स्वाद आहे तो या गुळांब्याला खूप छान लागतो. तुम्ही इथे पाहू शकता, खूप छान असा तयार झालेला आहे. तुम्हाला बरणीमध्ये भरून ठेवायचं असेल तर तुम्ही शक्यतो काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचा आणि पूर्णपणे थंड झाल्यानंतर तो त्यामध्ये भरून ठेवायचा, मग तो वर्षभरासाठी टिकतो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kitchen Queen Recipes या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.